मी चाललेलो घरी आणि हा गांडू माझ्या मागे लागलाय. अरे काय चावायले भाई, भागो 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 भाई, जल्दी भागो भागो भागो. अख्खा बोचा चावून घेतला भाई ह्यांनी मला अख्खा. आता सुट्टीच नाही भेटणार भाई याला, लय घाण धाणणार आहे भाई. सगळ्यांनी अटॅक करणार भाई लोक. बाईचा पद्धतशीर कार्यक्रम करून टाकलाय. अख्खा चावून घेतला त्याने, आता काय उरले का नाही काय माहित भाई.
A few moments later.
नमस्कार भावांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण ARK part 2 बघणार आहे भाई, म्हणजे आर्क मोबाईलचा पार्ट 2 बघणार आहे, एपिसोड 2 बघणार आहे भाई. ओके भावांनो, एकदम नातखुळा व्हिडिओ, फक्त पूर्ण बघा बास भाई, एकदम मजा येऊन जाईल भाई तुम्हाला. मागच्या एपिसोडमध्ये आपण 2 पॅरासॉर पकडलेले, बास अजून काहीच नव्हतं केलं. आणि एक छोटंसं बेस बनवलेलं जे की आपण आता इकडे शिफ्ट केले आणि बास अजून काय केलंच नाही आपण. सध्या घरात खूप अंधार आहे, तर आपण लाईट लावून घेऊया. ओके, तर लाईट लावलेल्या आहेत आणि भाई काय उजेड पडतोय भाई, एक नंबर भाई. मागच्या एपिसोड नंतर आपण खूप सारी अपग्रेडेशन केलेली आहे, म्हणजे हे बघू शकता तुम्ही आपल्याकडे लाकडं बघा किती आहे. तर मी म्हणतो फालतूगिरी न करता आपण डायरेक्ट एक डायनासोर पकडायला जाऊ. म्हणजे इथं आपल्या बेसची रक्षा करण्यासाठी आपल्याला एक डायनासोर पाहिजे. ही दोन जहांगी तर काय करू नाही शकत भाई, यांच्यावर ठेवून नाही जाऊ शकत आपण बेस. आपल्याला एखादा चांगला डायनासोर पकडावाच लागणार आहे. तर आपण पटकन जाऊया, एखाद्या एक पॅरासॉरला घेऊन जातो मी पटकन. अरे माझ्या कारमा झक मारली नाही, ह्याला आणला भाई इकडं. भाई बहुतेक हा पॅरासॉर मरतो आता वाटतं मला, काहीतरी करावं लागलं भाई, असं नाही मरू द्यायचं त्याला. आता बघा पॅरासॉरला कसा लाथडतोय बरं का, <laughs> डायरेक्ट कुठे पडतोय भाई. अरे भाई ते आपलंच आहे भाई, ए भाई काहीतरी करावं लागेल भाई याला वाचवायला. ओके, तर माझ्या मास्टर माइंडमध्ये एक प्लॅन आलाय. तर हे जे खोपचं आहे दगडाचं, मी इथं लपू शकतो, मी लपू शकतो, पण पॅरासॉर नाही लपू शकत. तर मी आता एक काम करतो, हा गेंडा जो आहे ना ह्याला मारतो आणि खोपच्यात जाऊन लपतो, त्याला मला अटॅकच नाही लागणार भाई. ओके, तर प्लॅन बघू आपण काय होतंय. मी मरू नये फक्त. अरे भाई अर्धी हेल्थ केली तरी. अरे घुस घुस घुस, अरे घुस ना आत. ओके ओके, गेला गेला भाई. ओके, अरे भाई हा आत आत पण घालतोय पाय भाई. अरे त्याला वाचवायच्या नादात मी नाही मेलो पाहिजे भाई, मग काहीतरी करावं लागणार आहे. इथनं पळून जातो भाई, इथनं हळूहळू डॅमेज बसायला भाई, कसला डॅमेज बसतोय मला. तर पळावं लागेल इथनं पटकन. ओके ओके, अजून एक खोपचा सापडला, इथं आत जातो. पॅरासॉर झालाच हे भाई, आता मला स्वतःला वाचवायचे. मला वाटत तिथं काय त्याचा पाय येईल म्हणून. बघू आपण तरी वाचलो पाहिजे यार, आधी पण लय वेळा मेलोय भाई मी हे पकडण्याच्या नादात. ओके, वातावरण शांत झालंय, जरा बाहेर जाऊन बघतो मी आता. ओके, मिटलं भाई आपलं भांडण. असंच फिरता फिरता मला एक समोर काय ह्याचं नावच नाही माहीत मला, मी काय म्हणू. एक डायनो भेटला तर ह्याला आपण पकडूया. मी एक काम करतो, पटकन बॉल भिंगून टाकतो म्हणजे अटकून जाईल तो आणि मग आपण सिम्पली याला पकडून घेऊया. ओके, तर अडकलाय हा. आता आपण वुडन क्लॅबने त्याला मारू म्हणजे डाऊन होईल तो. ओके, झाला डाऊन. यस, फटाफट इन्व्हेंटरी खोलून आपण त्याला खायला देऊया म्हणजे तो टेम होईल. की जेवढं पण आपल्या इन्व्हेंटरी ते तेवढं सगळे देऊन टाकू. अरे पण अरे आपल्याला बेरीज गोळा करावं लागतील, कारण आपल्याकडे फक्त मीठ आहे. कारण मीठनी आपलं टेम नाही होऊ शकत आहे. जो पण असेल डायनो आपल्याला त्यासाठी बेरीज लागणार आहे. ओके, तर बेरीज आपल्याकडे होत्या, पॅरासॉरमध्ये होत्या, तर त्या घेऊयात आपण आणि देऊया आपल्या डायनोला. याचं नाव काय? लुअंगडन नाव याचं, लुअंगडन. टेम झाल्यानंतर मी याचं नाव काय ठेवू? नाव काय ठेवणार ना आपण? लंडन. ओके, तर तुम्ही मला कमेंट करून सांगा याचं नाव काय ठेवायचं आपण. ओय ओय, काय चालू आहे? ओय ओय, चल चल, तिथे तिथे असते, चल. अरे तुमचा एक पार्टनर आणला की तुम्हाला काय स्पेशल सांगायचं काय? चल फट. ही यांच्यापासून आपल्याला हाईड आणि काय त्याला म्हणतात मीठ, हाईड आणि मीठ भेटेल. तर ह्यांचा बी काहीतरी फायदा आहे भाई, गेममध्ये टाकलं म्हणलं काहीतरी भेटतं यांच्याकडनं. सगळे आपल्यासारखे नसतात भाई.
Emotional damage.
हे काय भाई? ए तू होता का त्यांच्यात? नाही ना? हां, नीट जा. ओके, मला समोर एक छोटा हत्ती दिसतोय. मी म्हणतो याला पकडावं, म्हणजे काय तसं काय कामाचं नाही, आपलं एक कलेक्शन मध्ये सेव्ह होऊन जाईल आपल्या. तर पकडून घेऊया. फट बोला आणि वुडन क्लब बनवून घेतो मी, म्हणजे हे कॅप्चर होतील. वुडन क्लब आणि बोला बनवून झालेला आहे, पटकन पकडून घेऊया. तर घुमावला डायरेक्ट, तर पायावरच लागला भाई, पुढचे पाय डायरेक्ट ब्लॉक झाले त्याचे. तर मारू ह्याला आता वुडन क्लबने. अरे भाई काय गेंडा आहे भाई, वुडन क्लब तोडला माझा. काय विषय नाही, दोन बनवलेले आपण. भाई माहिती मला असं काहीतरी होतं माझ्यासोबत, त्यामुळे अजून एक बनवून ठेवलेलं आपण. बोलण्याच्या ना आता डाऊन झाला भाई हा. काय विषय नाही, याला इन्व्हेंटरी खोलून आपण फूड देऊया, म्हणजे बेरीज देऊया आणि टेम होईल. म्हणजे टेम करायचं काय एवढं काही अवघड नाही, फक्त डाऊन करायचं अवघड आहे. म्हणजे व्हिडिओच्या मागं काय झालं भाई तुम्हाला नाही माहिती. एवढं म्हणजे मी मारायचो डाऊनच नव्हतो, डायरेक्ट किल व्हायचा भाई. कसं पकडणार आहे असं जर चाललं तर. ओके, आता काय विषय नाही, झालं ते काहीतरी विषय होता, झाला नीट. सध्या आपल्याकडे जेवढ्या बेरीज आहेत तेवढ्याने तर केळं काय होणार नाही, अजून आपल्याला सापडावे लागतील. ओके, बेरीज कलेक्ट केल्यात, आता ह्याला देतो खायला. घे बाई, अजून कोणती राहिलं, काय राहिलं अजून? ही वाली मेन आहे, जांभळी जी दिसते ना ती मेन आहे, त्याच्यानी टेम होतं मेन, ती म्हणजे जास्त मेन आहे. तर ओके झालं, स्टार्ट होईल ते तर टेम होईलच भाई. त्याच्या आधी तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व्हिडिओला.
होतोय भाई टेम. पटकन हो भाई यार. अरे आपण वर एक लुंगडन पण ठेवलेला काय ना. अरे यार नावाची वेगळं आहे भाई, असलं काय वाचतं बी नाही येत नीट. तर हा टाकलेला. तर केवढा झाला भाई तू? ओके 74% झाला. पटकन पटकन हो. ओके खालचा फिओमिया झाला वाटतं, म्हणजे जे गेंडाचा होता त्याचं नाव फिओमिया होता, तर तो झाला टेम. त्याचं नाव काय ठेवायचं आपण? काय ठेवणार नाव त्याचं? तुम्ही एक काम करा, आज जेवढे जेवढे पकडले ना सगळ्यांची नाव तुम्ही कमेंट करून सांगा, म्हणजे काय नाव ठेवायचं ते कमेंट करून सांगा, आपण ते नाव ठेवूया. तर ओके, तर ह्याचं पण नाव सांगा तुम्ही, म्हणजे लुंगडनला पण काय ठेवायचं ते आपण ह्याचं सॅडल बनवून घेऊया लुंगडनचं. तर सगळं हा आपल्याकडे फक्त वूड लागतंय, तर वूड तोडून घेऊया आणि सॅडल बनवूया.
अरे पण आपल्याला वूड्स तोडायची काही गरज नाही, आपल्याकडे वूड्स आहे ऑलरेडी पॅरसॉरच्या बॅगीतच आहे. ओके तर काढून घेऊया आपण ते आणि लगेच सॅडल पण बनवूया. ओके 100 वूड्स आपण घेतलेले तिकडं, तर बघूया होते का. ठीक आहे ठीक आहे. तर सगळी सामग्री झालेली आपली, तर बनवूया सॅडल. हा असा कसा नंगा दिसतोय भाई, सॅडल घातल्यावर एकदम नाद दिसेल भाई, काही विषय नाही. बॅग खोलतो कुठे, सॅडल सॅडल सॅडल, हा भेटलं सॅडल. इक्विप, अरे हा अरे भाई वरचं सॅडल होतं आपलं, विसरलोच मी. ओके झालं इक्विप. आत्ता कसा दिसतोय खाली बघा तो गेंडा भाई, आपण याला पकडलेला ना. अरे भाई भाई भाई, अरे पडलं भाई त्याच्या अंगावर, उताना झाला वाटतं तो. हाय हाय वाचलाय वाचलाय, मला वाटलं गेला वाटतं. ओके तर ह्याचं पण सॅडल आहे I think, आपण बघूया एकदा ह्याचं सॅडल आहे का. अरे आहे, मी हा ह्याचं पहिलं सॅडल होतं आणि मी ते आधीच बनवून ठेवलेलं. ओके हाय ते. कुठे गेलं कुठे गेलं कुठे गेलं? हा ओके सापडलं सापडलं. इक्विप बघूया याच्यावर बसून याची स्पीड काय. गा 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 गा. याच्यापेक्षा तर मी ह्याला नसता पकडला तर परवडला असता. अरे I think वजन लय होते त्याला. हा हे वजनाचं एकदम फुल दाखवते, त्यामुळे I think slow चालत असेल, काय माहित का असंच आहे. बघूयात तरी आपण. माझं वजन जास्त आहे I think, त्याच्यात तर काय नाहीच आहे इन्व्हेंटरीत. बघू आता किती फास्ट पळतोय, मी थोडं बाजूला होतो. अरे हा आता येतोय भाई, आता थोडी एवढं स्लो येतोय. ओके म्हणजे माझ्या वजनामुळं तो जरा हेवी झाला आणि चलू नाही शकला. ओके अरे एपिसोड 1 मधला फायटर भाई, याला फक्त पकडायचं यार, हा पकडायचा. फर्स्ट फ्लाइंग टाईप डायनो जर आपल्या सेकंड एपिसोड मध्ये आला ना भाई, चुम्मेश्वरी एक नंबर काम होऊन जाईल. ओके तर मी ट्राय तर करू शकतो भाई याला पकडायचा. एवढं काय अवघड पण नाही, अवघड असेल भाई, फ्लाइंग टाईप आहे म्हणलं सोपं नसेल पकडायचं. एकदा उडाला की संपलं भाई, याला खालीच बॉल टाकून I think पकडावं लागणार, तेव्हा वाचला. ओके अडकला.
उ अडकला भाई. आता पटकन डाऊन हो, फक्त डाऊन हो रे वास. ओके, फिमेल आहे हा, म्हणजे फिमेल आहे ही. तर ओरे डाऊन झाला, डाऊन झाला. ओके, आला आपल्या ताब्यात प्लांट टाईप डायनो सेकंड एपिसोड मध्ये. अरे आवाज कसला येतोय बघा ना भाई, एक मिनिट हा. अरे कसला डेंजर आवाज रे, कोण काढतोय? आईच्या गावात कसला आवाज यायलाय. ओके, ह्याला डाऊन केलं तर आपण ह्याला खायला देऊ, म्हणजे टेमच करू आपण ह्याला. सगळे वेरी बिरी जेवढं पण काय आहे सगळे देऊन टाकू त्याला, म्हणजे टेम होईल पटकन. हा, आत्ता जेवढं दिले तेवढं वास आहे, एवढ्याशाने होऊन जाईल तो टेम आरामात, easy easy peasy. Okay, taming 0 झालाय, पटकन हो भाई. भाई हे बघून ना आता समजलं माझ्यात लिटरली लय पेशन्स आहेत माझ्यात. एवढा वेळ झाला, 20% झालाय फक्त. वा भाई. तर ह्याचा सॅडल बनवून घेऊया, ते होईल आता हळूहळू. तुम्हाला तर पटकन दाखवणार, तुम्ही टेन्शन नका घेऊ, फक्त लाईक शेअर करा भाई. PT येते का आता? PT टाकून बघतो येते का? पेट्रोडॉन सॅडल, हा 38, 38 नंबरला आलंय. काय काय लागतंय? चिटीन, फायबर, हाईड. तर या पेट्रोडॉनचं सॅडल बनवायला 75 कायटिन लागतात, फायबर लागतात 125 आणि हाईड लागतात 230. ओके, तर फायबर आणि हाईडची तर काय कमी नाही आपल्याला, कॅरेटीन आणि कायटिनचंच बघावं लागणार आहे. तर ते I think आपल्याला ह्याच्यातनंच भेटते, डायनोजला मारल्यानंतर आपल्याला त्यातनं भेटते. ओके, 62% टेम झालाय. फायनली झाला भाई, फायनली झाला पेट्रोडॉन पण टेम. तर मी सगळे दाखवतो एकदा तुम्हाला. ओके, अजून एक पकडायचं फक्त, आजच्या व्हिडिओत एकच पकडायचं अजून, मग एंड करून टाकू आपण व्हिडिओ. एक पकडायचं पण एकदम नाथ पकडायचा. अरे ते नंतर होईल, आधी आपल्याला ह्याचं सॅडल बनवायचंय. काय ते काय त्याचं नाव, पेट्रोडॉनचं सॅडल बनवायचंय. तर ह्याच्याकडनं आपल्याला कॅरेटीन भेटलेत. किती कॅरेटीन भेटले बाई? 56 झाले टोटल. कौन फ्रॉड चल रहा है बे, कैसे रे भाई, तू पीछे से आके कैसे मार रहा है, पीछे से मार के जा रहा है भाई. ह्याला सोडणार नाही भाई. हे भिंगावला असं बोला, अरे बोला नाही अटक दे. अरे मारायला भाई, काय तर करावं लागेल याला. हे गाणं आनंद मला. ओके ओके, अरे भाई आपली गँग आहे, टेन्शन काय लागत, सगळे मिळून चोपू भाई त्याला. ओके, तो तिकडे बिझी, मी इकडे फायदा घेतो त्याचा मागणं. ही तो तिकडे बिझी आणि मी इकडे याला मारतो का भाई, एक नंबर आहे. अरे पळतो कायला, ये ना भाड्या. ओय ओके, पडतोय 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 पडतो. ओ पडला, यस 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 भाई. हा ह्याची लेवल कमी आहे पण मी ऐकलेला हा एकदम खतरा आहे एक. ओके, तर ह्याचं नाव आहे कार्नेटोरस. तर ह्याचं नाव आपण काय ठेवू शकतो काय, ह्याचं पण नाव कमेंट करून सांगा तुम्ही, पटकन पटकन कमेंट करून सांगायचं. पटकन टेम करून घेतो. ह्याच्याकडनं बेरीज बेरीज घेतो जरा. दे रे भाई जेवढं पण आहे, स्पॉईल बिल सगळं सगळं दे चल. ओके, आणि ह्याला देतो.
हे बेरी दिलेत तसं मी, पण तेवढूशाने नाही होणार, अजून बेरी द्यावे लागते. 45% टेम झालाय, म्हणजे अजून अर्धा वेळ लागेल. हा, तसं एवढं काय स्लो नाही होते, होतोय बऱ्यापैकी ठीक आहे, स्पीड एवढी ठीक आहे. 90% टेम झालाय. ओके, तर 10च राहिला, लगेच होऊन जाईल. अरे त्याच्याकडे बघत राहिलं ना वाढतच नाही भाई ते. हे बघा, 0.1%नी पण नाही वाढत ते. वा, काय बघितलं ना 10-10% फटाफट फटाफट जातात. ओके, तर तो पण झाला टेम. आणि त्याच्यासाठी पण तुम्ही नाव सांगा. एक मिनिट, आता बघायचं का तुम्हाला? बघायचं का? आता बघा, या या कसला डेंजर, सगळे एक सोबत. शब्द नाहीत माही माझ्याकडे शब्द. सारखं रे, आता मला ते ह्याचं मीठ बीट खाऊ द्या जरा. परत हाईड पण भेटते त्याकडनं. ते सारखा जरा द्या, बघू द्या त्याची डेड बॉडी. आधी मी यांना पासिव्ह करतो, नाहीतर भाई मला जर एखाद्याला पकडायचं असेल आणि मी जर त्याला मारलं, हे पण तुटून पडतील, मग संपला तो, डायरेक्ट मरलच, डाऊन व्हायचा विषयच नाही. तर ह्याचा हाईट बघावं लागेल. ह्याची डेड बॉडी कुठे आहे? डेड बॉडी किधर आहे? अरे अरे भाई साहब, म्हणजे ह्यांनीच खाऊन टाकलं. आता आवाज आहे का? कोण काढायला रे असला आवाज? पादरगांडीच्या आईच्या गावात पाऊस यायलाय. माशाला जाळावे लागेल, काही दिसेना झाले जरा, अंधार अंधार अंधुक अंधुक दिसायले मला. ओके, कार्नोच्या सॅडलला काय काय लागतं बरं? कार्नो एक नंबर आहे रे, अटॅक बिटॅक एक डॉन आहे तो, एक नंबरचा डॉन आहे डायरेक्ट. म्हणजे तो असा आहे, त्याची स्पीड पण आहे आणि मी त्याला कुठं फाईटमध्ये पण नेऊ शकतो. आणि अजून एक प्लस पॉईंट हा आहे की तो जास्त वजन पण कॅरी करू शकतो. आत्ता जस्ट खोलून ठेवलंय मला. तर अजून कार्नोचं सॅडल आणि पेट्रोडॉन सॅडल, दोन्ही सॅडल बनवायचे आहेत आजच्या आज, आणि मग व्हिडिओ एंड करून टाकू. भेंडी यार, ग्राफिक्स काय खतरा आहे यार. म्हणजे FPS थोडेसे ड्रॉप होत आहेत. म्हणजे माझा 6 GB रॅमचा फोन आहे तरी पण एवढी भारी चलती. नेक्स्ट टाइम आपण ते समोरचं जंगल फिरू.
तर सगळ्यांना आपण आपल्या बेसवर आणलेलं आहे सेफली एकदम.
आणि पेट्रोडॉनचं सॅडल पण बनवलंय. म्हणजे ते कछवे जे असतात ना, कटवे कटवे, त्यांना मारलाय आणि कॅरेटीन भेटलं आपल्याला. आणि त्याच्यापासून आपण सिम्पली ह्याचं सॅडल बनवलंय, पेट्रोडॉनचं सॅडल बनवलंय. तर ते लावून घेऊया. की रे भाई, आजा. ओके, सॅडल सॅडल कुठे गेलं सॅडल? पेट्रोडॉन पेट्रोडॉन नाही, हे नाही. अरे हे ट्राईकचं सॅडल घेतलं भाई. शी, ह्याचं कुठे आहे? पेट्रोडॉन, हे ट्राईकचं आहे. ओके, पेट्रोडॉनचं हा गावलं गावलं गावलं, इक्विप झालेलं आहे. आणि कसलं दिसतोय हा, हे बालीच दिसायला राव. <laughs> Okay, swipe off on the left side screen, take off. Okay, म्हणजे ते काय शिकवायला भाई मला, गेम शिकवायला. ओके रे भाई, काय व्ह्यू येतोय यार, एकदम कडक भाई, एकदम कडक.
सेकंडच पार्टमध्ये भाई आपल्याला हे भेटलं डायरेक्ट फ्लाइंग टाईप. भाई, मोठी गोष्ट आहे, लय मोठी गोष्ट आहे माझ्यासाठी तर, लय मोठी गोष्ट आहे. तर आपल्याला नेक्स्ट टास्क हा आहे की आपल्याला बनवायचं आहे कार्नोचा सॅडल. ओके, कार्नो किधर आहे भाई? 46 नंबरला. म्हणजे तुम्ही खेळत असाल तर बघू शकता तुम्ही, 46 नंबरला आहे. काय काय लागतंय? मेटल इनगॉट, ये क्या नाही आ गया भाई. तर मेटल इनगॉटसाठी आपल्याला लागणार आहे मेटल आणि रिफायनिंग फोर्ज लागणार आहे. ते 20 नंबरला आपण ओपन करून घेतलेलं आहे आणि ते आपण टाकूया आता मेकिंगला. त्यासाठी जेवढं काय लागतं तेवढं सगळं आपल्याकडं आहे आणि ते बनवायला पण टाकलं आहे आपण आणि ते बनलं, हां, बनलं आहे. चला, ओके. मी हे कुठं लावता? हां, इथं लावतो तर बरोबर आहे, एकदम कोपऱ्यात, मस्तपैकी कोपऱ्यात. ओके, इथं लावतो. ओके, हा झालं. आणि हे ओपन करण्यासाठी त्याच्यावर टॅप करून धरावं लागतं, त्या जवळ जायचं, टॅप करून धरायचं आणि यात मेटल टाकतो आणि मेटल इनगॉट आपोआप बनतील मेटल टाकल्यावर. म्हणजे आग लावावं लागते वूड टाकून. ते काय नॉर्मली सांगायचं काय गरज नाही.
ओके, तर आजच्या व्हिडिओचा लास्ट टास्क हा आहे की आपल्याला बनवायचं आहे कार्नोचं सॅडल, ते की बनवून घ्यायचं आपल्याला. त्यासाठी आपल्याला लागणार आहे मेटल इनगॉट, त्यासाठी आपल्याला लागणार आहे मेटल, तर तोडून घेऊया. I am going on my Pteranodon to capturing the metal.
तर मेटल सापडूया आपण, बघू कुठे भेटतंय. तर हे एवढं मोठं ओर आहे, यामध्ये भेटेल आपल्याला मेटल थोडंफार. तर अरे, दोन मेटल, टोटल 60 मेटल लागणार आहे मला 30 इनगॉट, मेटल इनगॉट बनवण्यासाठी. वा, मला वाटायचं की या गेममध्ये मेटल मिळणं लय अवघड आहे, पण मी चुकीचा होतो. मेटल जास्त जर मिळवायचे असेल तर आपण हे घ्यायचं, काय त्याला म्हणतात, मेटलची कुऱ्हाड, नाही तर मेटलचे काहीतरी हत्यार घ्यायचं. त्याच्यानी आपल्याला जास्त मेटल कलेक्ट होतात. बाकीच्या कशाने जरी घेतले तरी कलेक्ट नाही होत. भाई, मी तरसलो भाई, लय वेळ खेळत होतो गेम अक्कर शेवट. मग शेवटी मला कळालं की ह्याच्याने घेतलं तर फास्ट होते. तर जी चूक मी केली ती चूक तुम्ही करू नका, त्यामुळे मी सांगून ठेवलं. तर हे जे मेटलचे जे एक्स आहे काय आहे ते वापरा आणि मग तुम्हाला जास्त मेटल मिळतील, नाहीतर असं तर तुम्हाला मेटल नाही मिळत. तर आपलं जे रिफायनिंग फोर्ज आहे त्यात आपण मेटल टाकूया आणि वूड टाकूया, म्हणजे आग लागेल आणि मेटल इनगॉट बनतील. आणि आपल्याला अजून एक बनवायचे, म्हणजे स्पीड फास्ट व्हायला पाहिजे. आता एकात जर दोन बनत असतील 5 मिनिटाला, तर दोन घेतले तर 10 बनतील 5 मिनिटाला. अरे भाई, एवढं भारी डोकं माझं आईच्या.
ठीक
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
आहे, तर यात वूड टाकलंय, फायर करू आणि यातले थोडेसे मेटल्स इकडं घेऊया आणि म्हणजे 27 13 इकडं, ते 14 इकडं, म्हणजे बॅलन्स होऊन जाईल आणि फास्टमध्ये मेटल इनगॉट बनतील. तर जेवढं पण काय सामान लागत होतं आपलं हे कार्नोचं सॅडल बनवायला, तेवढं सगळं आहे आपल्याकडे. आत्ता मेटल इनगॉट बनवलेत आणि आपलं कार्नोचं सॅडल बनवायला टाकलं आणि बनलेलं आहे. तर आपण ते आता यूज करूया पटकन. भाई लय वेळ लागली रे, म्हणजे व्हिडिओ तुम्हाला एकदम फाटक्यान दाखवले, असं रिअलमध्ये लय वेळ लागले. एकदा खेळून बघा तुम्ही गेम, मग समजेल तुम्हाला. ठीक आहे, तर आपण इक्विप करून घेऊया. कुठे गेलं सॅडल? Saddle equip. Okay भाई, भाई काय एकदम चुम्मेश्वरी फील येतोय. आता मी या कटव्याला मारतो. आजा भाई कछुए भाई, ह्याला तरी इझिली मारायला काही विषय नाही. भेंडी ऑलमोस्ट मेला कासव, ऑलमोस्ट मेला, थोडा मेला. अरे भाई नाद न नला काना ना the the भोंगडा नाद बोलते नाद. मी चाललेलो घरी आणि हा गांडू माझ्या मागे लागलाय. अरे काय चावायले भाई, भागो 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 भाई, जल्दी भागो भागो भागो. अख्खा बोचा चावून घेतला भाई ह्यांनी मला अख्खा. आता सुट्टीच नाही भेटणार भाई याला, लय घाण हाणणार आहे भाई. सगळ्यांनी अटॅक करा भाई लोक. बाईचा पद्धतशीर कार्यक्रम करून टाकलाय. अख्खा चावून घेतला त्याने, आता काय उरले का नाही काय माहित भाई.
A few moments later.
अगं बाबो, माग काय दिसना झालं की गेलं की काय?